शिवराय, जय महाराष्ट्र. 5 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्राने एक ऐतिहासिक क्षण अनुभवला, जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनीही शपथ घेऊन नवे सरकार स्थापन केले. या नेतृत्वाखाली राज्य प्रगतीच्या नवीन वाटा शोधण्यासाठी सज्ज आहे. या नव्या सरकारने मंत्रिमंडळाची घोषणा केली असून या मंत्र्यांना राज्याच्या प्रगतीसाठी महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना ऊर्जा विभाग, तर राधाकृष्ण विखे पाटील यांना महसूल विभाग, हसन मुश्रीफ हे कृषी विभाग, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण विभाग, गिरीश महाजन आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, गुलाबराव पाटील जलसंपदा विभाग, गणेश नाईक कामगार विभाग, दादा भुसे पर्यावरण विभाग, संजय राठोड आदिवासी विभाग, धनंजय मुंडे सहकार व वस्त्रोद्योग विभाग, मंगलप्रभात लोढा गृहनिर्माण विभाग, उदय सामंत उद्योग शिक्षण, जयकुमार रावल पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, पंकजा मुंडे सामाजिक न्याय विभाग, अतुल सावे अल्पसंख्याक विकास विभाग, अशोक उडके पशुसंवर्धन विभाग, शंभूराज देसाई सार्वजनिक बांधकाम विभाग, आशिष शेलार शहरे व नगरविकास विभाग, दत्ता भरणे अन्न व नागरी पुरवठा विभाग, आदित्य ठाकरे महिला व बालकल्याण विभाग. याशिवाय राज्यमंत्रिपदासाठी नेमण्यात आलेल्या मंत्री पुढीलप्रमाणे आहेत. माधुरी मिसाळ कृषी व संशोधन विभाग, आशिष जयस्वाल ऊर्जा विभाग, पंकज भोयर नगर परिषदा प्रशासन विभाग, मीनल बोधनकर साखरे जलपुरवठा विभाग, इंद्रनील नाईक शालेय शिक्षण विभाग, योगेश कदम पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभाग. हे अनुभवी नेतृत्व राज्याच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने काम करण्यासाठी सज्ज आहे. त्यांचा पुढाकार आणि योजनांसाठी सतत अपडेट रहा.